शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज मी नेवरे, जिल्हा रत्नागिरी येथे प्रणव हर्षे यांच्या आंब्याच्या बागेत आलो आहे. तर त्यांनी आपलं केरनचं तंत्रज्ञान म्हणजे 6-7 महिन्यापाठीमागं बॉस आणि बॉब हे वापरलेलंच आहे, पण आत्ता त्यांनी थ्रिप्सवरती फॉलिशेप जे प्रोडक्ट आहे आमच्या केरन कंपनीचं ते त्यांनी वापरलं आहे. आजचा प्रणव किती दिवस आहे? दिवस किती आजचा?
तिसरा.
आजचा तिसरा दिवस आहे फॉलिशेप ह्या याच्यावरती स्प्रे करून. जरा मला थोडंसं थ्रिप्स आहे की नाही जरा मोबाईल स्क्रीन दाखवतो, झाडून दाखवा थोडं झाडून. हां, जरा घ्या इकडे मोबाईल जवळ बघूया मित्रांनो आपण यांच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती दिसतोय का थ्रिप्स तुम्हाला? तुम्हाला थ्रिप्स दिसतोय का जरा बघा बरं?
नाही, नाही.
हां?
नाही.
थ्रिप्स दिसत नाही मित्रांनो. थोडंसं काय सांगाल आज तुम्ही, काय सांगाल थ्रिप्सबद्दल, काय बोलाल औषधाबद्दल, काय बोलाल?
या औषधाबद्दल म्हणजे ज्या दोन प्रकार मारले आम्ही इथे. दोन प्रकारामध्ये जिकडे या साईडला मारला याच्यामध्ये थ्रिप्स कमी प्रकारात आलेला आहे.
हां, म्हणजे कुठेतरी एखादा तुम्हाला सापडलाय मगाशी पण.
सापडला, हा, एक दोन म्हणजे 100% म्हणजे कमीच आहे.
हां, म्हणजे 90% कंट्रोल आहे.
कंट्रोल आहे.
10% कुठं दिसतोय अजून. हां.
हां, आणि जे बाकीच्या ठिकाणी मारलं आम्ही तिथे 100% आहे तसाच.
हाय तसा थ्रिप्स आहे.
आहे तसाच आहे.
अच्छा, ठीक आहे.
हा.
म्हणजे केरनचं हे जे फॉलिशिप जे आहे ते थ्रिप्सवरती काम करत चांगलं आहे.
काम करत आहे.
तुम्हाला त्याचा रिझल्ट म्हणजे अनुभव चांगला वाटतो ना?
अनुभव चांगला वाटतोय, होय.
ठीक आहे, अच्छा, ओके, धन्यवाद तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल.